श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. आजचा हा संदेश परमेश्वराने खास तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली सर्वात मौल्यवान गोष्ट गमावू शकता. म्हणून हा balumamaंचा संदेश तुम्ही ऐकून घ्यावे हीच विनंती आहे. देव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी शांत राहणे, काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझा हात माझ्या हातात दे आणि तुझा एकही मिनिट काळजीमध्ये घालवू नकोस, मी तुझी काळजी घेईन. मामा म्हणतात, जर का तुम्हाला जीवनामध्ये आनंदी राहायचे असेल तर या 5 नियमांचे पालन करावे लागेल. नंबर 1, आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. नंबर 2, तुमचे मन चिंतांपासून मुक्त करा. नंबर 3, साधेपणाने जगा. नंबर 4, अधिक द्यायला शिका. नंबर 5, कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे खरा आनंद आहे. जर का तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही बाळूमामांच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. तुम्ही सहमत असाल तर मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मामा म्हणतात, अरे बाळा, मी तुला क्षमा करतो, परंतु मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्या आहेत. अरे बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. देव म्हणतो, जर मी 6 दिवसात आकाश आणि पृथ्वी निर्माण केली आहे तर मी तुमचे जीवन एका दिवसात पूर्णपणे चमत्कारात बदलू शकेन. अरे बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये लवकरच योग्य वेळ येणार आहे आणि वेळ आल्यानंतर तुझी सर्व दुःख मी संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि तुमच्या अधिक वाढीसाठी सुसंगत राहा. मामा म्हणतात, जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा प्रकारे चालवायला हव्यात हे मला माहीत आहे. देव म्हणतो, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस माझं चिंतन करा. जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टी निवडा. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो, कारण तू माझं बाळ आहेस.
बाळूमामा सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मग मीही तुम्हाला साथ देईन आणि तुम्हाला पाहिजे ते सर्व काही देईन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करीन. आकर्षणाचा कायदा वापरून प्रकट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेचा विचार करण्याचा सराव करा. मामा सांगतात, हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करतात आणि उच्च शक्तीद्वारे तुम्हाला दैवी मार्गदर्शन केले जाते. देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व कठीणातील कठीण स्वप्ने सत्यात उतरवतात. तुमचा विश्वास असल्यास, होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. भगवंत तुमच्यासाठी योग्य ते द्वार उघडेल. मामा सांगतात, तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर तुम्ही फक्त विचार करत आहात हे तुमचं चिन्ह आहे. पण काहीही झाले तरीही तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. तुम्ही फक्त तुमचे प्रामाणिक कार्य चालू ठेवा. बाळूमामा म्हणतात, अरे बाळा, तू तुझ्या स्वप्नांचे अनुसरण कर. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही मिळवू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. मी तुमच्या सोबत आहे. जुनी ऊर्जा नष्ट होत आहे, नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे. तुझ्या दिशेने प्रचंड आशीर्वादाच्या छान गोष्टी येत आहेत. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझ्या आयुष्यात अशी वेळ येईल की ज्या लोकांनी तुला चुकीच्या पद्धतीने वागवले त्यांना त्या गोष्टीचा पश्चाताप होईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, ते नक्कीच होईल.
तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील महिन्यामध्ये भरभराटीला येईल. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात, म्हणून तुम्हाला जे हवे आहे तेच मिळेल. तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खरं प्रेम आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने बहरलेले आहेत. तुम्ही पूर्वीपेक्षाही जास्त आनंदी होणार आहात. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहे, अरे बाळा, आजचा आणि उद्याचा दिवस सर्वात उत्कृष्ट असेल, कारण तो दिवस प्रचंड प्रेमाने भरलेला असेल. लवकरच तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद घ्याल की तुमच्या सभोवतालचे देखील आनंदाने भरभरून जातील. सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात की जो तुमच्याशी भावनिकदृष्ट्या, बौद्धिक आणि लैंगिकदृष्ट्या सुसंगत आहे. सर्व काही तुमच्या बाजूने चमत्कारिकरित्या कार्य होत आहे, जे की ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. देव म्हणतो, अरे बाळा, मला समजले आहे की जीवन हे चढ उतारांनी भरलेले आहे. तथापि तुम्ही घाबरू नका, कारण मी तुमचा देव तुमच्या सोबत आहे. तू जिथे जाशील तिथे मी असेन. अरे बाळा, मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करतो. मामा म्हणतात, स्वतःशी धीर धरा. जर तुम्ही प्रयत्न करत आहात जीवनामध्ये काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्याचा विचार करण्यात जास्त वेळ घालवण्यापेक्षा तुमच्यासाठी बाळूमामा योग्य वेळी योग्य गोष्ट घडवतील. विश्वास ठेवा, तुम्ही लवकरच तिथे पोहोचाल. मामा म्हणतात, अरे बाळा, तू माझ्या योजना समजू शकत नाहीस, परंतु त्या योजना तुला लवकरच समजतील. देवाची वेळ कायमची अचूक असते. तो तुमच्यासाठी सर्व काही योग्य वेळी करेल. विश्वास ठेव, मी सर्व काही ठीक करणार आहे. देव म्हणतो, एखाद्या दिवशी तुम्हाला जे पाहिजे ते सापडेल.
परंतु बाळा, जेव्हा तू मला शोधशील तेव्हा तुझ्याकडे सर्व काही असेल. देव म्हणतो, काळ बदलेल. इथे पृथ्वीवर काहीही सर्व काळ राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुझे रक्षण करीन. देव म्हणतो, माझ्या बाळा, तुला यश मिळण्याच्या शक्यतेची भीती वाटते, म्हणून आयुष्यात तुम्ही कधीच पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या मानकांना तुम्ही घाबरत आहात. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण मी तुझे नेतृत्व करीन. अरे बाळा, मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. बाळूमामा तुमच्या प्रेमात वेडे आहेत, पण त्यांना निस्वार्थी भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी भगवंत तुम्हाला घेऊन जाऊ इच्छित आहे. त्याच्याकडे प्रथम संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. मामा म्हणतात, जर तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत नाही आहात. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळामध्ये परमेश्वर तुमच्या सोबत असतो. मामा म्हणतात, अरे बाळा, मी तुला निर्माण केले आहे. मी तुला घेऊन जाईन, मी तुला सांभाळीन, मी तुला सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे की तुम्ही सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे. म्हणून तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सर्व काही चांगलंच करत आहात. मामा म्हणतात, तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतीचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात. इथून पुढे तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. एक वेळेची स्वप्न आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. देवाला तुमचा मित्र बनवा, तो तुमचा परिपूर्ण साथीदार आहे.
तो एकमेव आहे. त्यावर तुम्ही पूर्णपणे मनापासून विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा देवाला सांगा, तुमचे रहस्य सांगा, तुमचे सर्व काही देवाला सांगा. तुमच्या मनातील ओझं परमेश्वराच्या चरणी अर्पण करा. परमेश्वर सर्व काही ठीक करणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. लक्षात ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे. तो विश्वासाने मार्ग काढत आहे. बाळूमामांच्या या सर्व मताशी तुम्ही सहमत असाल तर होय बाळूमामा, मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे असे टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.